मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला जे PM किसानचे पैसे आहेत, ठीक आहे, तर PM किसानचे पैसे कधी भेटणार आहेत, कोण्या तारखेला भेटणार आहेत, ते सगळं माहिती सांगणार आहे, कोण्या महिन्यात भेटणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. त्याचबरोबर कोणते कोणते फॉर्म भरायचे राहिले, कोणते भरून घ्या तेही सांगतो. सगळ्या गोष्टी सांगणार आहे, अटी शर्ती काय, कोणते फॉर्म भरायचे राहिले, कोणते भरा, कोणते पैसे कधी भेटतील, सगळे व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. तर मित्रांनो, या ठिकाणी केंद्र सरकारकडून PM किसान योजनाचा तुम्हाला पैसे भेटत असतात, राज्य सरकारकडून नमो शेतकरी योजनेचे तुम्हाला पैसे भेटत असतात, ठीक आहे. परंतु त्याची माहिती मी सांगणारच आहे, परंतु जे नवीन लोकांनी पहिले सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सरकारी योजनाची माहिती भेटली पाहिजे, ठीक आहे. कारण तुम्ही बघू शकता ऑलरेडी किती लोकांनी सबस्क्रायबर्स मला सबस्क्राईब केलेला आहे, ठीक आहे. आणि कोपऱ्यातली घंटी ऑन करा, जेणेकरून मी कधी लाईव्ह आलो, काही एखादी सरकारी योजना टाकली तुम्हाला माहिती भेटली पाहिजे, तुमचा फायदा त्या योजनेच्या माध्यमातून झाला पाहिजे, ठीक आहे. तर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, PM किसान योजनेबद्दल बोलतो. हे केंद्र सरकारची योजना आहे. याच्यावरून मोदी सरकार तुम्हाला महिन्याला या ठिकाणी महिन्याला म्हणजेच तुम्हाला 2,000 रुपये या ठिकाणी भेटतात. आता तुम्हाला ऑक्टोबर महिन्यात भेटले होते हप्त्याचे पैसे, ठीक आहे. आता तुम्हाला कधी भेटतील माहीत आहे? 2024 फेब्रुवारीमध्ये भेटतील. किती? फेब्रुवारी 2024मध्ये तुम्हाला पैसे भेटणार आहे, ती भेटून घ्या, ठीक आहे. आता असे कोण कोण आहे तुमच्यापैकी ज्याने PM किसानचा भरला पण नमो शेतकरीचा भरला नाही, ते त्याची नमो शेतकरीचा फॉर्म भरून टाका, त्याचे पैसे भेटतात 2,000. एवढंच नाही तर भावांनो, तुम्ही प्रधानमंत्री मानधन योजनेअंतर्गतसुद्धा फॉर्म भरून टाका, कारण प्रधानमंत्री मानधन योजनेअंतर्गतसुद्धा शेतकऱ्याला पेन्शन भेटते 3,000 रुपये, ठीक आहे. तर ती त्याच्याबद्दल पूर्ण माहिती त्याच्यावर वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, प्रधानमंत्री मानधन योजना, ठीक आहे. तर तुम्ही माझं चॅनल ओपन करा आणि व्हिडिओ झांबलत झांबलत जा, त्याच्यात संपूर्ण माहिती तुम्हाला दिसेल प्रधानमंत्री मानधन योजना नेमकं आहे काय. फक्त प्रधानमंत्री मानधन योजना तुम्हाला वयाच्या 60 नंतर 3,000 रुपये पेन्शन भेटते, ठीक आहे. त्याचा फॉर्म भरून टाका तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावर गेल्यावर. मला माहिती आहे तुमच्यातलं 90% लोकांना भरला नसेल, कारण त्याची माहिती कोणता यूट्यूबला सांगत नसते, ठीक आहे. पण मी सांगतो, फुकट सांगतो, काही कोणाला 1 रुपयाची दबेल नाही, ठीक आहे. तर चला मित्रांनो, या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांना, शेतकऱ्यांना व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून शेतकऱ्यांना सुद्धा माहिती भेटली पाहिजे. ठीक आहे. तर तुम्हाला फेब्रुवारी 2024मध्ये पैसे भेटणार आहेत या PM किसान योजनेचे. ठीक आहे. आणि तुमच्यासाठी, शेतकऱ्यांसाठी आणखी व्हिडिओ बनवले, जसे की कुंपण अनुदान योजना, गाई गोठा योजना, शेड योजना, विहीर योजना, अनुदान. ठीक आहे. आणि काही शेती संदर्भात उद्योगसुद्धा मी टाकत असतो. आणि असं नाही की बा फक्त शेतकऱ्यांसाठीच योजना राबवतो, सर्वांसाठीच राबवतो. म्हणजे सर्वांसाठी योजना सांगतो, बेरोजगार पोरासाठी पण सांगतो, सगळ्यासाठीच सांगतो. ठीक आहे. तर चला, सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा हेच सांगतो. ठीक आहे. चला तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेच्या माहितीसह, एका नवीन अनुदानासह आणि कशाप्रकारे तुम्हाला पैसे भेटतील या युक्तिवादासह मी तुम्हाला माहिती सांगत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.